मला खूप राग आलाय, तरीही ट्विट करून डिवचणाऱ्या नेत्यावर संतापल्या अंजली दमानिया, अजित पवारांना चॅलेंज. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीडमधील गुन्हेगारी आणि कृषी विभागातील भ्रष्टाचारावरून आक्रमक झालेल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सातत्यानं मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे यांची भेट घेऊन पुरावे देखील दिल्याचं त्यांनी सांगितले. मात्र अद्यापही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आलेला नाही आणि या उलट राष्ट्रवादीकडून दमानिया यांना ट्रोल केलं जातंय. राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ट्विट करत अंजली दमानिया यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. दमानिया यांचं नाव घेत त्यांनी रिचार्जवाल्या बाई म्हणत पंचवीस खोक्यांचा आरोप केला आहे. मात्र या ट्विटनंतर अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त करत थेट गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलेला आहे. माझ्या सर्व बँक खात्यांची चौकशी करावी, अन्यथा सूरज चव्हाणला शिक्षा झाली पाहिजे, अशी भूमिका दमानिया यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवारांना माझं थेट आवाहन आहे, ताबडतोब माझी सगळीच्या सगळी खाती सरकारने तपासावीत, कुठेही एक दमडी देखील अनकाउंटेड आहेत का ते पाहावं, असं चॅलेंज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे प्रकरणात केलेल्या आरोपावरून दिलेले आहे. आणि एवढा अमाप भ्रष्टाचार होतोय आणि मी लढू नये का? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या लोकांचा असा मानसिक छळ करणार आहात का? राजकारणात पुढे जाण्यासाठी नेत्याला खुश करण्यासाठी खालच्या पातळीवर जाऊन हे लोक बोलतात, हे योग्य आहे का? असा सवाल दमानिया यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारलेला आहे. दोघांनाही माझी विनंती आहे, माझी ताबडतोब चौकशी करावी, माझ्या सगळ्या बँक खात्यांची ताबडतोब चौकशी करावी. होऊन जाऊ दे, मी भ्रष्ट असेन तर मला शिक्षा झाली पाहिजे आणि जर नसेन तर या सूरज चव्हाणला योग्य ती शिक्षा द्यावी, अशा शब्दात अंजली दमानिया यांनी गृहमंत्र्यांना टॅग करून आपली बाजू मांडलेली आहे. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी यांचं नाव न घेता ट्विट करून अंजली दमानिया यांच्यावर गंभीर आरोप केले होते. रिचार्जवाल्या ताईंना पंचवीस खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय. त्यावरून अंजली दमानिया यांनी आता थेट गृहमंत्र्यांना चॅलेंज देत तपासणी करण्याची मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.